प्रत्येक कुटुंबाचं रक्षण ही कुलदेवी आणि कुलदैवत करत असतं. तर बांधवांनो, कुलदेवी आपल्या घरात जागृत अवस्थेत आहे का हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ पहा. ह्या व्हिडिओमधून आपण काही लक्षणं जाणून घेणार आहोत, काही घटना जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कुलदेवी आणि कुलदैवत हे फार महत्वाचे आहे बघा. अहो, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली त्या भगवान विष्णुदेवांचा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र आहेत. आणि रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्र ज्यावेळेला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठावरती प्रभू रामचंद्रांनी शिवलिंग स्थापन करून त्यांच्या कुलदैवताची पहिली पूजा केली बघा. म्हणजे विचार करा, देवाला सुद्धा कुलदैवत आहे. जो कोणी माणसाच्या जन्माला येईल जीवाला, म्हणजे त्या ठिकाणी कुलदैवत हे निश्चित असतं बघा. तर बांधवांनो, प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे जाणणार आहोत. अहो, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये हात असतो, बाहेरची कोणतीही बघा नकारात्मक ऊर्जा तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश सुद्धा करू शकत नाही. आणि याच देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यान पिढ्या आपल्या पूर्वजांपासून आपले आजी आजोबा पंजोबा हे कुलदैवताची आपल्या घरात सेवा करत असतात बघा. कुलदेवीची, कुलदैवताची. बांधवांनो, प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी असते. जसं की काही जणांची आई तुळजाभवानी माता असते, कुणाची मोहटा देवी असते, कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असते, कुणाची सप्तशृंगी माता असते, कुणाची रेणुका माता असते, कुणाची आई काळूबाई असते. प्रत्येकाच्या घरानुसार, घराण्यानुसार, कुळानुसार कुलदेवी असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते बघा, जीवापाड सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी बांधवांनो कुठलीही मोठी तपश्चर्या करण्याची गरज नसते, कारण तिची सेवा जी पिढ्यानपिढ्या आपल्या घरात चाललेली असते. जर एखाद्याची घराची जी कुलदेवी जर नाराज असेल, त्या घरामध्ये बघा वादविवाद होतात, भांडणं होतात, घरामध्ये शांततेचं वातावरण नसतं, संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, वेगवेगळ्या समस्या घरामध्ये निर्माण होतात. तर बांधवांना, अगदी साध्या सेवेनं कुलदेवी प्रसन्न होते. ज्यावेळेला तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो ना, त्या दिवशी तुम्ही घरातली दिवाबत्ती करायला अजिबात विसरायचं नाही. पूजा करायची, पूजा तर दररोज करतो आपण. घरामध्ये जे बी काय आपण करतो, चटणी मिरची काय असेल ते आपल्या घरात, तो नैवेद्य तुमच्या कुलदेवतेला दररोज दाखवा बघा. आणि वर्षातून एकदा तरी ज्या ठिकाणी मूळ ठिकाण तुमचे कुलदेवीचं, त्या ठिकाणी नक्की जा. घरातील ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे घरातली जी काही मोठी व्यक्ती ती व्यक्ती पाहिजे. आपल्या घरातील लहान मुलं बाळं सगळ्यांना घेऊन वर्षातून एकदा तरी तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मूळ ठिकाणी नक्की जा.
कोण कोणताही कठीण प्रसंग आपल्यावरती येणार असेल, आकस्मिक एखादी घरात समस्या घटना घडणार येणार होणार असेल तर त्यापासून कुलदेवी तुमचं रक्षण करेल बघा. बांधवांनो, त्यासाठी आपल्या घरात मंदिराच्या समोर कुलदेवीचे एक मंगल कलश नक्की ठेवा. पाणी भरा, नारळ ठेवा. आणि घरात ज्या दिवशी बघा कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी पूजा कधीच करायला विसरू नका बघा. कुलदेवीचं स्मरण करा. बांधवांनो, तुमच्या घरात कुणी वाईट शक्ती प्रवेश करणार आहे बघा. तुमच्या घरावरती कुणाची नजर असेल, वाईट नजर असते बघा, करणी बाधा, काही लोक जळणारे बी असतात बघा. अशी कुठलीही शक्ती तुमच्या उंबऱ्याच्या आत प्रवेश करू शकणार नाही बघा. तुमच्या घरात कुलदेवी असेल तर जागृतरित्या या व्हिडिओच्या माध्यमातून बांधवांना सांगतो की आपण घरात काही वेळेला लाखो रुपये कमवतो बघा. तीन चार आपल्या घरातले कुटुंबातले माणसं कामाला असतात, मुलगा असतो, आपण स्वतः असतो, सगळे कमवतो, लाखो रुपये कमवतो, परंतु महिना अखेर आपल्याला पैसा कमी पडतो, कामात यश नाही, पैसा असा शिल्लक राहिला की बघा काहीतरी अडचण त्या ठिकाणी उभी राहते, घरातलं कोण आजारीच पडतं, काही वस्तू एखादी चोरीला जाते, कुठे ॲक्सिडेंट घडतो, तर बांधवांनो त्या ठिकाणी कुलदेवी नाराज आहे ओळखा. तर बांधवांनो, आपण आता काही लक्षणं जाणून घेणार आहोत की कुलदेवी तुमच्या घरात जागृत आहे का. ह्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, परत परत सांगतोय बांधवांनो. ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घराच्या कामात कुठलीच अडथळे येत नाही बघा, यश प्राप्त होतो. आणि ज्या घरात कामात अडथळा येत असतो तर समजून नक्की जा की तुमची कुलदेवी नाराज आहे तुमच्यावर, तुमच्याकडून काहीतरी चुकलंय. आणि बांधव, अशा लोकांनी वर्षातून एकदा आपल्या कुटुंबासोबत कुलदेवतेला जा, मूळ ठिकाणी मातीची ओटी भरा. आणि बांधवांनो, विशेष म्हणजे आपण नवरात्रात नक्की जा. आणि घरातल्या एका व्यक्तीने तरी जो वार आहे तुमच्या मातेचा, कुलदेवीचा, त्या दिवशी बघा नक्की उपवास करा. त्यावेळेला कुलदेवी जी आहे तुमच्या घरातली जागृत होईल बघा. बांधवांनो, दुसरं लक्षण आहे, ज्या घरातील सदस्य एकमेकाचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीत एकमेकांचा विचार घेतात, त्या घरात ग्रहकलह कधीच होत नाही बघा, अडचणी येत नाहीत. ज्या घरात स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुष सुद्धा स्त्रियांचा सन्मान करतात. घरातील मुलं आज्ञाधारक असतात. घरातल्या मोठ्या व्यक्ती घरातील योग्य निर्णय घेतात बघा, सगळ्यांना घेऊन कुटुंबाला विचार करून निर्णय घेतला जातो. त्या घरात बांधवांनो कुलदेवीचा वास हा निश्चित असतो, तिच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी घडत असतात. तिसरं लक्षण आहे बांधवांनो, घरात आल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं बघा, सगळं घर सुगंधित आहे असं वाटतं. कामावरती असतो आपण, कुठे बी असतो, परंतु घराची ओढ लागतं आपल्याला, कधी घरी जाईल मी, कधी माझ्या मुलाबाळांना भेटल. समजून जा, अशा वेळी तुमच्या कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद निश्चित आहे म्हणून या घटना सगळ्या घडत असतात. तर बांधवांना अशी बी काही लोक आहेत की त्यांना घरीच जाऊशी वाटत नाही बघा कामावर, कारण घरात उंबऱ्याच्या आत गेलं की त्या ठिकाणी भांडणं होतात नवरा बायकोची, कुठलेही म्हणजे कुटुंबातील व्यक्तीची, वातावरण चांगलं नसतं घरातलं. त्यावेळी बांधवांनो नक्की ओळखून जा की तुम्ही कुठंतरी चुकताय. तुमच्या घरातील जी कुलदेवी आहे ती नाराज आहे तुमच्यावरती, तुमच्याकडून तिची सेवा घडत नाही. बांधवांनो हा संकेत आहे. चौथा संकेत आहे की संततीसाठी कोणत्याही अडचणी ज्या घरात येत नाहीत, बाळाच्या आगमनासाठी कुठलाही नवस करावा तुम्हाला लागला नाही, अशा घरात कुलदेवीचा वास असतो. हे एक लक्षण आहे. त्यावेळी बघा कुलदेवी तुमच्यावरती निश्चित प्रसन्न असते. काही जणांना बघा मुलबाळच होत नाही, नवस करावे लागतात, शारीरिक अडचणी नसताना सुद्धा. तुम्ही ओळखून जा की कुलदेवी कुलमाता तुमच्यावरती नाराज आहे, तुम्ही कुलदेवतेला नक्की जा. पाचवं लक्षण आहे बांधवांनो, बाहेरची जी कुठलीही शक्ती ना आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात बघा कुठलीच वाईट नजर येऊ शकत नाही, उंबऱ्याच्या आतच येऊ शकणार नाही. कुणी कितीही प्रयत्न करू द्या करणी बाधा करण्याचा, नजर घराला लावण्याचा आणि जळण्याचा, कारण कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे. असं जर होत असेल तर नक्की समजून जा की कुलदेवी तुमच्या घरात निश्चित आहे, वास आहे तिचा. सहावं लक्षण आहे बांधवांनो, जर आपली कुलदेवी आपल्या घरावर नाराज असेल तर आपल्याकडून काहीतरी चुकत असतं बघा, काही कार्य कुलदेवीला आपल्याकडून घडवून घ्यायचं असतं. तर बांधवांनो त्यावेळी घरातल्या ज्या काही व्यक्ती आहेत आपल्या मोठ्या, आजी असो, आजोबा असो, आपले वडील असो, त्यांच्या स्वप्नामध्ये कुलदेवी येते बघा आणि सांगते की बाबा रे हे हे कर. बांधवांनो हे सत्य असतात, हे संकेत असतात. आपले आजी आजोबा बघा आपल्याला कितीतरी वेळा घरात बोलले असतील. जी काही तुमची कुलदेवी आहे, सप्तशृंगी असो, जीवदानी असो, कुलदैवत खंडोबा असो, कुठलेही बी म्हणजे कुलदेवी कुलदैवत तुमच्या घरातल्या लोकांच्या स्वप्नात येतं बघा, आजी आजोबांच्या, मोठ्या व्यक्तींच्या किंवा तुमच्या बी. बांधवांनो हे संकेत खरे असतात. म्हणजे जाणून घ्या की कुलदेवी तुमच्या घरात आहे, कुलदैवत तुमच्या घरात जागृत आहे अगदी. हा सुद्धा संकेत असतो बघा. कित्येक लोकांना स्वप्न पडतात बांधवांना, हा पुरावा आहे. म्हणून बांधवांना एक लक्षात ठेवा, जीवनामध्ये कुठलंही तुम्ही घरात कौटुंबिक नवीन काम करत असताल, गाडी घेत असताल, घर बांधत असताल, मुलं शिक्षणाला जात असताल, कुठलंही काम असू द्या, त्यावेळेला तुमच्या कुलदेवीला कधीही विसरायचं नाही बघा. पहिलं स्मरण करा, मनामध्ये स्मरण करा, कुलदेवीचा आशीर्वाद घ्या, कुलदैवताचा आशीर्वाद घ्या आणि मगच त्या कामाला सुरुवात करा, तुम्हाला यश नक्की प्राप्त करेल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते बांधवांनो, जीवनाची नौका जर पार करायची असेल तर कुलदैवी आणि कुलदैवत ह्या दोन्ही देवांचं स्मरण करा तुम्ही बघा, कधीच विसरू नका. वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जा. जसं की कुलदैवत आपलं मल्हारी मार्तंड, जेजुरीचा खंडोबा अवश्य जा. सप्तशृंगी माता, जीवदानी माता, म्हणजे जे काय आहेत तुमचे दैवत त्या ठिकाणी नक्की जा बघा. कारण बांधवांनो, आपणला विश्वास नसेल तर त्याची प्रचिती घ्या आपण. बघा तुम्ही किती कुटुंब आहेत अशी की जी महिन्याला लाखो रुपये कमवतात, परंतु त्यांना महिना अखेरला मोकळे असतात घरात बघा. ह्याला बरकत म्हणतात बांधवांनो. ज्या वेळेला अधिमाया शक्तीची, ज्या वेळेला आपल्या कुलदेवी जी काय असेल ती तिचा वास ज्या वेळेला घरात असतो ना त्यावेळेला आपला बरकत असते बघा. बरकत हा शब्द वापरतोय. मिठातलं मीठ, तेल, म्हणजे घरातल्या ज्या काही वस्तू आहेत बघा, किती लोक किती आणतात भरपूर, परंतु त्या पुरी पडत नाहीत बघा. कारण या ठिकाणी कुलदेवीचा वास नसतो. आणि ज्या वेळेला तुमच्या घरात कुलदेवीचा वास आहे, तुम्हाला दहा हजार महिन्याला येऊ द्या बघा, तुम्ही मनानं सुखी असताल आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींची पूर्तता होते बघा. समाधान वाट, हे समाधान वाटण्यासाठी आणि कौटुंबिक कलह दूर करण्यासाठी एकमेव उपाय कुलदेवीची सेवा करत राहा घरात. सगळ्या गोष्टी शक्य होत्या आणि जीवनाची नौका पार होईल. बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जी तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं नाव नक्की शेअर करा. बांधवांनो, नाव लिहिताना सुद्धा स्मरण होते, सेवा होते. मग ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. जय हिंद, जय भारत.